ना जास्त कुटाणा ना जास्त मेहनत, अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा चविष्ट आणि खुसखुशीत असा पराठा आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकतो. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खुसखुशीत आणि लहान मुलांना आवडेल असा पराठा बनवणार आहोत. तर आता मी गव्हाचं पीठ एक कप असं घेतलं आहे, पाव कप असं बारीक रवा घेतला आहे, दोन चमचे असं बेसन पीठ घेतलं आहे खुसखुशीत पराठा व्हावं म्हणून. आणि वरून थोडंसं एक चमचाभर तूप किंवा तेल टाकायचं आहे. इथं मी तेल टाकलं आहे आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार. हे चांगलं आपल्याला आत्ता मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात दोन चमचे आपण तीळही टाकू शकतो, कारण तीळ पण आपल्याला शरीरासाठी ऊर्जा देणारे असतात म्हणून दोन चमचे असं मी तीळ टाकलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणकेसारखं मळून घ्यायचं आहे. वेगळं काही ह्या पिठाला जास्त मेहनत लागत नाही, चपातीच्या पिठासारखंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे मळून पीठ झाल्यानंतर दहा मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिट झाले आहेत, तर आपण आत्ता हे पीठ असं एकसारखं करून घेऊयात. तेल टाकून थोडंसं मळून घेऊया आणि ह्याचे एकसारखे गोळे बनवून घेऊया. लहान किंवा मोठा पराठा आपल्याला पाहिजे तसा. तर आत्ता मी मध्यम आकाराचे पराठे बनवणार आहे. तर यासाठी मी लिंबापेक्षा थोडासा मोठा असा गोळा घेतला आहे, चपाती एवढाच. आणि आत्ता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. गोल अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यानंतर एक चीजचा क्यूब असा खिसून टाकायचा आहे वरती. आणि आत्ता आपण चीज टाकल्यानंतर आपल्या आवडीनुसार ह्याच्यावर काळी मिरी पावडर किंवा जिरा पावडर किंवा चाट मसाला असा आपण टाकू शकतो. तर नाही टाकलं तरी चालेल, असा सुद्धा पराठा लहान मुलांना खूप आवडेल असा आहे. आणि तुमची लहान मुलं जर तिखट खात असतील तर ह्याच्यावर थोडीशी लाल मिरची भुरभुरली तरीही चालेल. तर ह्या पद्धतीने आपल्याला पराठा फोल्ड करून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि थोडंसं पीठ टाकून आपल्याला अजून एकदा थोडासा असा पराठा लाटून घ्यायचा आहे एक सेकंदासाठी. आणि त्यावर आपल्याला आवडीनुसार कोथिंबीर, चिली फ्लेक्स किंवा सिमला मिरची छोटी छोटी कट करून आपण टाकू शकतो आणि वरून लाटून घ्यायचं, म्हणजे ह्या भाज्या सुटत नाहीत पराठा भाजताना. तर अशा पद्धतीने आपला हा पराठा तयार आहे. एकीकडे मध्यम गॅसवर तवा तापत ठेवला आहे, त्यावर आपल्याला तूप टाकायचं आहे.
आणि पौष्टिक व्हावं म्हणून तूप टाकायचं आहे. तर नाही टाकलं तरी चालेल, तेल टाकलं तरी चालेल. तर मी आता एक चमचाभर असं तूप टाकून छान असा खरपूस भाजून घेत आहे पराठा. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसतोय दिसायला सुद्धा आणि लहान मुलांना सुद्धा आवडेल असा पराठा आहे. टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी देऊ शकता. आपण सुद्धा हा पराठा बनवून खाल्ला तरीही चालेल. तर ह्यात आवडीप्रमाणे फक्त स्टफिंगमध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. चपाती लाटून घेतली आहे. चपाती लाटून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक क्यूब असा चीजचा खिसून घेतला आहे. यामध्ये आता आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया. आवडीनुसार चाट मसाला, जिरा पावडर, काळी मिरी पावडरसुद्धा टाकू शकता. तर इथे मी चिली फ्लेक्स थोडी भुरभुरणार आहे. तर या पद्धतीने चिली फ्लेक्स टाकून घेतले आहे आणि चौकोनी आकार देऊन घेतला आहे. आणि आता हे आपल्याला पोळी अशी दुमडून घ्यायची आहे, फोल्ड करून घ्यायची आहे आणि आपला पराठा चीज सुटू नये म्हणून थोडंसं दाबून घ्यायचं आणि पराठा थोडासा लाटून घ्यायचा आहे. तर पहिल्या पराठ्यासारखं कोथिंबीर, सिमला मिरची, चिली फ्लेक्स टाकून आपल्याला यावर लाटून घ्यायचं आहे. तर खूप छान होतो हा पराठा. दहीबरोबर किंवा टोमॅटो सॉसवर सॉससोबत आपण खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने नक्कीच पराठा बनवून पहा आणि कसा वाटला हा पराठ्याची रेसिपी तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.